Friends, welcome to my channel. माझ्यावर खूप सारं स्वागत आहे. आज आहे धुलीवंदन आणि जो की कलरचा दिवस. मी बघू शकता आम्ही कशी कलर पूर्ण झालेली आहे खेळून. आणि ही माझी Trisha आहे आणि हा कलर मी, Trisha आणि माझे मिस्टर एवढ्यांनीच खेळलेला आहे. बघा Trishaची फ्रेंड आली आहे Trishaला कलर लावायला.
तो ते मैं बात करती अभी मैं बात.
हे बघा Trishaला Trisha मैत्रिणी आल्या. Trishaला आल्या सकाळी सकाळी उठून कलर लावायला, हो ना. त्यावेळी Trisha झोपूनच नव्हती. Trishaने तर डायरेक्ट पिचकारी काढलेली आहे, पूर्णच कलर मारायला लागली. Trishaचे फ्रेंड्स खाली खेळतात होळी. बघा फ्रेंड्स खेळतात होळी. लगेच बघा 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 त्यांची संग होळी. Trisha, Trisha, Trishaची मैत्रीण खेळू राहिली.
दोन चार दिवस उशिरा आंघोळ करते ना, तुझ्या पिचकारीत पूर्ण दिवस आंघोळ होते.
इथे बघ.
बाबा ते बाबा करून कळेल. माझी मुली ओ एक पडला.
आता बलून घेऊन आली आहे सगळ्या फ्रेंड्सला टोपी टाकणार आहे.
आप तो जारी नीचे लेके. काय काम करला होईल?
अरे अरे नको, अरे. आता एक मारू दे तिला, मारू दे.
देखून मारू कर.
अरे मारू दे, मारू दे, मारू दे Trishaला मारू दे.
फुसकी गई फुसकी.
ए दादा मार तुझ्या. अरे Trisha मारता काऊन नाही घेऊन राहिली? अरे वा, मारलं मारलं मारलं.
अरे बापरे.
हा मार. Trisha तू नीट नाही फेकू राहिली, असं नाही फेकत पिलू. हे असं घे, नीट घे आणि बरोबर नेम कर तिच्या. अरे जाऊ दे, फुटला नाही ना.
लास्ट छोटासा
ही Trisha, Trisha, ही Trisha आमची.
तुला लावला अति लागला. होय, येता बिता ते तुंडक मुंडक फुडाय नाही.
हे बघ कसं फोडतात बघ. हे बघ आमच्याकडे केवढी Trishaने पण मला कलर लावला. हे बघा इथं बघा, आम्ही डायरेक्ट अंघोळी आपला झोपेतून उठलो आणि Trisha आता आमची कलर खेळतीये, हो ना Trisha? इथे बघ.
Trishaच्या पप्पांना मी कलर लावला आणि त्यांनीही मला कलर लावला. आम्ही खूप शॉर्ट अँड छोटी होळी खेळलो आणि Trishaलाही मी बेसिक कलर लावला. Trisha आणि मीही एकदम मिनिमम कलरच खेळले, कारण की मला जास्त कलर नाही आवडत. त्याच्यामुळे मी खूपच खूप म्हणजे Trishaसाठी म्हणून कलर खेळले आणि थोडे रील पण शूट केले. सो हाच त्यातला एक रील होता आणि तो मी याच्यात अपलोड करत आहे.
आमचं आता चालू आहे चिकन.
खाणं आहे बघा आमचं, हे चिकन चाललंय खाणं. ही Trisha आहे. मस्त आता चिकन खात आहोत आणि मग खाऊन मग आंघोळ करणार आहोत, हो ना? चिकन मस्त चाललंय खाणं. Trisha, happy Holi.